लायकी बाहेरचा ह्यो विषय आहे, त्यामुळे आपण बघून काय उपयोगच नाही, हे आपल्याला माहिती होतं.
<laughs> उपयोग नाही. हा. प्रपोज कोणी केला?
नमस्कार, माझं नाव लेखक दिग्दर्शक जितेंद्र अरविंद पवार.
तुम्हाला ही गावठी मॅटरची युक्ती कशी सुचली?
इग्नोर केल्यामुळेच मला कुठंतरी एक कल्पना सुचली की आपण सुद्धा काहीतरी स्वतःच काहीतरी सुरू केलं पाहिजे.
तुमच्यासारख्या सातारमधल्या लोकांची काय आठवण तुमच्या मनामध्ये आहे का एखादी?
खूप आठवणी आहेत अशा.
नाशिकपासून थोडक्यात मुंबईमध्ये तुमची दोघांची भेट झाली का?
हो.
हो.
हा, मग ती
म्हणजे टीम फुटणं ज्याला म्हणतो आपण, त्यावेळेला आपलं माणूस कोणतरी पाहिजे जे.
तर नमस्कार मंडळी, मी ATM दादा. आपल्या प्रवास पाटण तालुक्याच्या सिरीजमध्ये आता आपण ज्यांना भेट घेणार आहे ते गाववाडी प्रोडक्शनचे गावठी मॅटर वेब सिरीजचे सोन्या भाऊ म्हणजे जितेंद्र अरविंद पवार आणि पूजा संसारे मॅडम. तर आता आपण त्यांच्याबद्दल जाणून घेऊया थोडक्यामध्ये. आणि त्यांचा देखील एवढा मोठा हा प्रवास आहे आणि या प्रवासाच्या अंतर्गत शेवटी ते एकामेकाच्या जीवनसाथी देखील बनणार आहेत. तर त्यांच्याकडनं आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर नमस्कार सोन्या भाऊ.
नमस्कार.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
पहिल्यांदा मला सोन्या भाऊ तुम्ही तुमचं इंट्रोडक्शन करून द्या आमच्या व्ह्युअर्सला.
नमस्कार, माझं नाव लेखक दिग्दर्शक जितेंद्र अरविंद पवार, म्हणजे गाववाडी प्रोडक्शन प्रस्तुत गावठी मॅटर वेब सिरीज मधला तुमचा सगळ्यांचा आवडता आणि लाडका सोन्या.
नमस्कार, मी पूजा मोतीराम संसारे म्हणजेच गाववाडी प्रोडक्शन प्रस्तुत गावठी मॅटर या वेब सिरीज मध्ये तुमची आवडती रापचिक सपनी.
तर मंडळी, आता या ठिकाणी यांनी इंट्रोडक्शन आपल्याला करून दिलेलं आहे. तर तुमच्या मार्फत मी यांना काही थोडे प्रश्न विचारणार आहेत आणि त्यांच्या वेब सिरीजचा पूर्णपणे आपण प्रवास जाणून घेणार आहे. तर मला एक सोन्या भाऊ सांगा की तुम्हाला ही गावठी मॅटरची युक्ती कशी सुचली आणि त्याच्यासाठी तुम्हाला लागणारे कष्ट आणि त्या पाठीमागच्या काय अडचणी आल्या त्या जरा सांगा तुम्ही.
खर तर सुरुवात बराच आधीपासूनच आहे. म्हणजे गावाला होतं तेव्हा गणपती असेल, यात्रा असेल तर नाटक बसवायचो वाडीतले आम्ही पोरं पोरं मिळून. आवड तेव्हापासून होती. तर त्याच्यानंतर आपल्या गावखेड्यात एक प्लॅटफॉर्म नसतो आपल्याला, कधीच आपल्याला प्लॅटफॉर्म उपलब्ध होत नाही.
बरोबर.
मग त्यासाठी शहरात जायलाच लागतं आपल्याला. आणि मग शहरात गेल्यावरती जी कलेची ओढ होती ती अजूनच जाणवायला लागली त्या, आणि त्या वडीच्या हिशोबातनं मग परत हळूहळू जशी आपल्याला आवड निर्माण होत जाते तस तसं आपल्याला प्लॅटफॉर्म भेटत जातो.
भेटत जाणार पुढे.
हो, त्या पद्धतीनं तसंच झालं. मग एकांकिका स्पर्धा, नाटक वगैरे करत गेलो. गावाकडची जी एक अजून एक वेब सिरीज होती तिथं मी बऱ्याच वेळा सांगितलं की मला बॅकस्टेज साठी घ्या, मला शिकायचं आहे वगैरे. पण त्यांनी बऱ्याच वेळा मला इग्नोर केलं. पण ती इग्नोर केल्यामुळेच मला कुठंतरी एक कल्पना सुचली की आपण सुद्धा काहीतरी स्वतःच काहीतरी सुरू केलं पाहिजे.
त्याच्या आधीवर तुम्ही काही असं मुंबईमध्ये काही शिक्षण घेतलंय का ह्या बाबतीत थोडंसं?
नाही, मुंबईत मी एकांकिका नाटक स्पर्धा वगैरे केल्यात, कामगार कल्याणच्या स्पर्धा वगैरे केल्यात. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अंजली वेब सिरीज, जिथून आमच्या खरं तर आमच्या पण प्रवासाला सुरुवात झाली. पण त्या अंजली सिरियलच्या झीवर लागायची अंजली सिरियल, त्या अंजली सिरियलच्या सेटवर बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटल्या. म्हणजे जर कॅमेरा अँगल कसे लावायचे, डिरेक्शन काय असतं, हो, सगळं सगळं.
बेसिक नॉलेज थोडक्यात मिळालं तुम्हाला.
आणि कसं व्हायचं की तो एक म्हणजे हॉस्पिटलचा सीन होता, सगळा सेटअप हॉस्पिटलचा होता.
हा.
ॲज अ ज्युनियर आर्टिस्ट म्हणून आम्ही तिथं काम करत होतो. पण बाकीचे आर्टिस्ट काय करायचे की त्यांचा सीन वगैरे नसेल तेव्हा ते वॉर्ड मध्ये जायचे, ते कॉटवर आराम करायचे.
झोपायचे तिथे.
पण आपलं पहिल्यापासून गावखेड्यातला पोरगा होतो, आपल्याला जर उतरायचंय तर काहीतरी शेवट चांगलाच गाठायचा त्या हिशोबानेच होतं. त्यामुळे मी ऑब्झर्व करायचो सेटवर राहून. मग ते ट्रॉली शॉट असतील, wide angle, close angle, OS काय असतात आणि आर्टिस्ट कशा पद्धतीने डायलॉग डिलिव्हरी करतात, डिरेक्टर कशा पद्धतीने त्यांच्याकडनं करवून घेतात, या सगळ्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन करायचो आणि त्या ऑब्झर्वेशनचा गावठी मॅटरसाठी मला खूप उपयोग झाला.
खूप फायदा झाला.
आणि त्यानंतर एक स्टोरी होती की गावाकडं आपण बघतो की एखादी पोरगी आणि पोरगा गाडीवरनं गेली तर एक दृष्टिकोन असतो, नाही यांचं काहीतरी चालू आहे बाबा.
त्यांचं काहीतरी चालू आहे म्हणून.
पण मुळात तसं काही नसतं, ती भली भावंड असली तरी आपल्या मनात जे ओळखत नाहीत हा त्यांच्या मनात वेगळंच येतं.
आपल्या मनात काय ना काहीतरी वेगळं येतं.
मग त्या स्टोरीला अनुसरून 6 एपिसोड लिहिले. माझा मित्र पंकज चव्हाण आणि अविनाश जाधव आम्ही तिघांनी मिळून, पंकज चव्हाण मल्हारपेठचाच आहे आपल्या आणि अविनाश जाधव जाधववाडीचाच, आपल्या जाधववाडी.
ते कुठले आहेत? हा, म्हणजे तुमच्याच गावातलं आहे.
हो, लहानपणापासूनचा माझा मित्र. आम्ही तिघांनी सुरुवात केली. अविनाशनं प्रोडक्शन सांभाळायची जबाबदारी घेतली, डिरेक्शन, रायटिंग आणि बाकी सगळ्या गोष्टींचं काम ऍड होतं. आम्हाला लीड कोणी भेटत नव्हता. मग त्यानंतर मग असं ठरवलं की लीड मीच करणार म्हणून, सोन्या नावाचं कॅरेक्टर मीच करेल म्हणून.
हा. हम्म.
आणि एडिटिंग आणि कॅमेऱ्याची जबाबदारी त्या पंकजनं सांभाळली.
आणि महत्वाचा विषय म्हणजे ही गावठी मॅटरची वेब सिरीज आता महाराष्ट्रावर गाजली आपली, तर असं तुम्हाला वाटलं होतं का त्यावेळेला एखादं हे सगळं डायरेक्शन करताना वगैरे आपण एवढं मोठं काहीतरी करतोय असं काय वाटलं होतं का तुम्हाला असं एखाद्या एपिसोड मधनं वगैरे काय?
2018 ला गावठी मॅटर वेब सिरीजची सुरुवात झाली.
हा.
त्यावेळी अशी कल्पनाच नव्हती गेली की आपली वेब सिरीज संपूर्ण महाराष्ट्राला येड लावेल असं काय डोक्यातच नव्हतं आमच्या. फक्त आपली कला आहे ती कुठेतरी जोपासायची होती आणि गावखेड्यातल्या कलाकारांसाठी त्यांच्या कलेला वाव मिळावा या गोष्टीसाठी आपल्याला प्लॅटफॉर्म एक निर्माण करायचा होता. आणि त्या गोष्टीला गावठी मॅटर वेब सिरीजला लोकांचं भरभरून प्रेम मिळालं. आपल्या पाटण तालुक्याचं, सातारा जिल्ह्याचं बघायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्राचं भरपूर प्रेम मिळालं आणि तीच आपल्या कलेची पोचपावती. पण आम्ही कल्पना नव्हती केली अजिबात की आम्ही एवढ्या वरती म्हणजे एवढा फेम भेटेल गावठी मॅटरच्या माध्यमातून.
वाटलं नव्हतं.
नव्हतं.
तर पूजा मॅडम, मला तुम्हाला एक विचारायचं वाटतंय. तुम्ही नाशिकमधनं तुमच्या पूर्णपणे तुमची जन्मभूमी नाशिक, मग ही कर्मभूमी पाटण झाली तुमची थोडक्यात.
हो. हो.
मग आता पाटण झाली, इथल्या लोकांचा तुम्हाला प्रतिसाद मिळाला, असं एखादं तुमच्या आठवणीकडल्या लोकांची काय आहे का? आमच्यासारख्या सातारमधल्या लोकांची काय आठवण तुमच्या मनामध्ये आहे का एखादी?
खूप आठवणी आहेत अशा, पण आता जास्त आठवते म्हणजे चाफळचं राम मंदिर आहे, त्याची जेव्हा यात्रा असते तेव्हा यात्रा म्हटलं की गुलाल असतो.
हा. हा. हम्म.
त्यामुळे मी एकदा रामाच्या यात्रेला रामाच्या पायरीजवळ एकदम फुल पॅक होऊन मी उभी होती.
हम्म.
स्कार्फ वगैरे कम्प्लीट बांधलेला, अजिबात चेहरा माझा दिसत नव्हता, फक्त डोळे दिसत होते.
हम्म. हम्म.
तर ते चाफळमधले कुंभार आहेत, त्यांचा छोटा मुलगा प्रज्वल, तो त्याच्या आईसोबत जात होता.
हम्म. हम्म.
त्याच्या आईने माझ्यासोबत आजी उभी होती, त्यांच्याशी बोलल्या वगैरे, त्या पुढे गेल्या.
हम्म. हा.
तो मुलगा रिटर्न आला त्याच्या आईला घेऊन रडत.
हा.
मी म्हटलं काय झालं, अचानक रडायला लागला.
रडाय काय झालं?
त्याची आई बोलली की त्याने तुम्हाला ओळखलं.
हम्म.
म्हटलं कसं काय, तुम्हाला कळलं का मी कोण आहे?
हा.
म्हणजे मला नाही कळलं, पण तो पुढे गेल्यावरती मला बोलला की मम्मी तिथे सपनी उभी होती, मला तिच्याकडे जायचंय, मला तिला गुलाल लावायचंय.
जायचं. हा.
त्याची आई म्हणते की कशावरून की ती सपनीच होती, त्या मुलीने तो तोंड पण बांधलेलं.
हा. बांधलेलं.
नाही, मी तिचे डोळे बघितले, मी ओळखले तिला. मला ते एवढं वाटलं की एवढा लहान मुलगा, मी चेहरा बांधलेला असून सुद्धा तो फक्त माझ्या डोळ्यांवरून मला ओळखतोय, ते पण माझ्या कामामुळे फक्त.
डोळ्यांना, बरोबर. हा. कामामुळे. बरोबर. मला एक सांगा पूजा मॅडम, तुमचा जो हा पूर्णपणे प्रवास म्हणजे नाशिकपासनं थोडक्यात मुंबईमध्ये तुमची दोघांची भेट झाली का?
हो.
हो.
हा, मग तिथं भेट झाली, मग तिथं तुम्ही दोघांनी कशा संदर्भात तुम्ही एकामेकाची ओळख झाली तुमची सुरुवातीला?
जसं आता ह्यांनी सांगितलं की आमच्या दोघांची पहिली भेट अंजली सिरियलला झालेली आहे सेटवर.
हा. हा.
तेव्हा पण मी काही दिवस जरा ब्रेक घेतलेला त्या सिरियलमधून, पण थोडा जरा फॅमिली इश्यू होता त्यामुळे.
हम्म.
आणि मी अचानक असंच त्या सरांना भेटायला गेलेली डिरेक्टरला, त्यांचा नवीनच मूवी रिलीज झालेला, तेव्हा तिथे हे होते, पण तेव्हा आम्ही काही बोललो नव्हतं, काही नाही.
फक्त ऍज अ कॅरेक्टर तुमच्या दोघांचे आपला एवढाच विषय तिथं फक्त.
ओनली I कॉन्टॅक्ट. हा हा बस की हो कोणीतरी नवीन आलेले.
नाही, आणि आपलं कसं, आपल्याला गावच्या पोरी बघायची सवय आहे.
हा.
फक्त मुंबईच्या पोरी दिसले की गावच्या पोरासनी वेगळंच काहीतरी वाटतं, अप्सरा झाली नाही का, तशा पद्धतीचा विषय झाला. मी अंजली सेटच्या तिथं बसलेलो आणि ही अशी समोर ना आली. आपल्या आपल्या लायकी बाहेरचा ह्यो विषय आहे, त्यामुळे आपण बघून काय उपयोगच नाही हे आपल्याला माहिती होतं.
हा. <laughs> उपयोग नाही. हा.
<laughs> त्याच्यामुळे आपण काय तिकडे जास्त लक्ष दिलं नाही.
लक्ष दिलं. मग मैत्री मैत्री कशी झाली तुमची सुरुवातीला?
आणि
तिकडे सेटवर म्हणजे मी एक 10 दिवसानंतर माझं ते सॉल्व्ह झाल्यानंतर मी परत सिरियल जॉईन केली आणि तिथे हे माझ्याशी कधी काही बोलतच नव्हते, म्हणजे मुलींशीच बोलत नव्हते.
हा. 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 हा.
मीच आपलं कोणीतरी नवीन आहे. आणि तेव्हा कसं मी जितूच म्हणायची की अरे हाय जितू, जेवलास का?
हम्म.
लंच ब्रेक झाला की चल ना जेवायला जाऊया, हे ते.
हा. हा.
हो आलो आलो. मी असं सीन नसला, असं फ्री टाइम असला कोणाचा की सगळे आपले एकत्र बसतो, ह्यांच्या बाजूची सीट जर खाली असेल तर मी आपली सीट खाली आहे या इंटेन्शनने मी तिथे बसायला गेली की उठून जायची कुठेतरी.
हम्म. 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 <laughs>
नाही, म्हणजे आपल्या गावच्या पोरांचं कसं असतं की असं पोरी टापरून बघतील, पण कुठल्या पोरगीवर बोलायचं म्हणल्यावर दाबत आनंद ती, तशातलाच विषय होता आपला.
बर. <laughs>
त्यामुळे आणि कसं होतं की पोरीवर बोलायचं म्हणजे मॅटर बिटर झालं तर काय जोड काय लागतील असे.
काय करायचं? म्हणजे हा मैत्रीचा प्रवास होता तो किती वर्ष चालला साधारणतः?
हो.
एक 4-5 वर्ष तरी.
4-5 वर्ष.
चालला. आणि प्रेमाचा विषय
तो सांगूच नाही शकत, त्याचं ठरवून काही घडलेलं नाही.
<laughs> नाही. मग कसं तुम्ही एकामेकाला प्रपोज केलं आणि तुमच्याशी ओळख त्या म्हणजे त्या दृष्टिकोनातून ओळख कशी झाली की ही माझी जीवनसाथी भविष्यात होऊ शकते, आम्ही दोघं एकमेकाचा हात धरून आयुष्याची वाटचाल करू शकतो, हे कसं तुमच्या डोक्यात त्यावेळेला आलं?
अच्छा.
असं काहीतरी एखादा क्षण असेल ना तुमच्या आयुष्यामधला दोघांच्या, तो शेअर केला तरी बरं होईल. <laughs>
तसं खरं तर असं म्हणजे सांगून गोष्टी घडल्याच नाही, कारण की आम्ही शूटिंगला एकत्रच असायचो, त्यामुळं रोज संपर्क होता.
हा. हम्म.
फक्त आधी आमच्या असं काही मनात नव्हतं, ॲज अ मित्र मैत्रीण म्हणूनच आम्ही राहत होतो. ॲज अ डिरेक्टर म्हणून मी तिला ट्रीट करायचो आणि ती ॲज अ ऍक्ट्रेस म्हणून परफॉर्म करायची, एवढाच विषय होता. पण नंतर नंतर हळूहळू भावना जाग्या झाल्या म्हणतो आपण, त्यातला विषय झाला.
हम्म.
आणि हळूहळू मी
मग प्रपोज कोणी केला पहिला नक्की? तुम्ही केला म्हणजे गावठी पहिला केला म्हणायला लागेल.
आणि सुरुवातीला माझ्याशी बोलायला सुद्धा घाबरायचे, बाजूला सुद्धा बसत नव्हते आणि अचानक त्यांनीच मला विचारलं.
हा, मग पहिला प्रपोज घेतला की नाही?
नाही, आज पण म्हणजे नवीन पोरी वगैरे आल्या तर मी पहिल्यांदा स्वतःहून कधीच पुढाकार घेत नाही बोलायला.
हा.
म्हणजे हळूहळू ओळख झाल्यानंतर परत परत जरा वैतागते ती, सुरुवातीला आपण बोलत नाही.
हम्म. मग गावठी मॅटर मध्ये मॅडमला घ्यायचं त्याच्या आधीवरच हा सगळा सीन आहे ना तुमचा की लव्ह वगैरे तुमचं काय ते
नाही नाही, गावठी
तेव्हा
गावठी मॅटर मग?
मॅटर वेब सिरीज होत.
मला वाटतं एक वर्ष गावठी मॅटर सुरू व्हायच्या एक वर्ष आधी आमचा असा खूप संपर्कच नव्हता, म्हणजे नंबर होता फक्त, काय ते बर्थडेलाच किंवा दिवाळी असेल, सणावारालाच काय ते एकमेकांना मेसेज असायचे, happy Diwali, happy Dussehra, happy birthday, पण इतर दिवशी नसायचे.
हा. हा. हा.
आणि अचानक यांनी मे मध्ये मला एकदा विचारलं की फायनली मी वेब सिरीज सुरू करतोय शूटिंग, तू नक्की करणार आहेस का?
हम्म. हम्म. हा. हम्म.
मी असा काही विचार नाही केला पुढे काय होणार आहे काय नाही, हो करेल, कारण की मला या क्षेत्रात काही ना काहीतरी करायचंच होतं.
हम्म.
म्हटलं हो करेल. बाकी मुंबईवरून मी साताऱ्याला मी कशी येणार आहे, कोणासोबत येणार आहे, कुठे राहणार आहे, काहीच मला आयडिया नव्हती, पण हो म्हटलं करायचंय.
तसलं काहीच नव्हतं. तर तुम्ही आता जवळपास 10 ते 15 वर्षाच्या वर एकत्र राहायचा, मग 8-9 वर्ष साधारणतः.
नाही, एवढे नाही, 8-9 वर्ष.
मग या 8-9 वर्षाच्या ह्याच्यामध्ये असा कोणता क्षण आहे की तुम्ही एकमेकांना भरपूर सांभाळून घेतलेला आहे, असं काही कुठे अडचणीच्या प्रसंगीमध्ये असलं कुठं असलं तर क्षण सांगा.
म्हणजे कसं होतं, एखादी वेब सिरीज सुरू करायचं म्हटल्यावर टीम बांधणं खूप मोठी गोष्ट असते आणि ती टिकणं खूप मोठी गोष्ट असते. कारण की एक स्टेज असतो की ज्या वेळेला बरीचशी जण साथ सोडून जातात, म्हणजे टीम फुटणं ज्याला म्हणतो आपण, त्यावेळेला आपलं माणूस कोणतरी पाहिजे जे कोणीही गेलं तरी चालेल पण मी बाबा तुझ्या सोबत आहे असं.
हम्म. चालेल. हम्म.
त्या त्या वेळेला तिनं भरपूर काही आर्थिक अडचणी असतील किंवा अशा एका मुवमेंटला की ज्या वेळेला कोणीच नव्हतं माझं, म्हणजे अशा बऱ्याच वेळेला 50 एपिसोड नंतर, 75 एपिसोड नंतर, त्याच्यानंतर 101 एपिसोड नंतर सुद्धा अशा खूप वेळा गोष्टी झाल्या की ज्या वेळेला कोणीच नव्हतं, परत आम्हाला टीम उभी करायची होती, त्यावेळेला कोणी नव्हतं तेव्हा ती होती.
हम्म.
अशा पद्धतीने तुम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. म्हणजे एखाद्या सक्सेस पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री उभी असते तसं म्हणायला काय हरकत नाही मॅडमला.
हो.
पण ज्या वेळेला हे तुमचं प्रेम आणि काम हे एकत्र ठेवताना तुम्हाला कुठल्या गोष्टीचा संयम वगैरे ठेवावा लागला, कितपत तुम्ही बंधनामध्ये राहायला गेला त्यावेळेला, याविषयी काय माहिती मिळाली?
नाही, ऍक्च्युली आम्ही प्रॅक्टिकल राहतो.
हा.
सेटवरच सेटवरच असतं आणि पर्सनल लाईफ पर्सनल लाईफ ठेवतो.
हा.
सेटवर मी ऍज अ डिरेक्टर म्हणूनच काम करतो आणि तिला ऍज अ ऍक्ट्रेस म्हणून.
काम करा. हा महत्वाचा सर्वात विषय आहे की तुम्ही कशा पद्धतीने तुमचा संबंध सांभाळताय हा देखील पुढल्या येणाऱ्या ऍक्टर जो असतो, एखादा कलाकार नवीन, त्याच्यावर सुद्धा काही गोष्टी घडत असतात, आपला प्रभाव पडत असतो, तर त्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने नियोजन करता हा महत्वाचा विषय.
हा, कारण की हा हा, कारण की, नाही, आमचा एकमेकावर विश्वास आहे, त्यामुळं किती जरी आले गेले, म्हणजे आतापर्यंत बरेच जण आली गेली, आमच्यात बऱ्याचशा वेळेला फूट पाडायचा सुद्धा प्रयत्न झाला, पण आपल्यावर असतं आपण कुणाचं ऐकायचं आणि कुणाचं नाही ऐकायचं ते, आणि याच गोष्टी झाल्या आणि त्यामुळं
आमचं असं म्हणजे आता कितीतरी वेळा सेटवर सुद्धा समजा मला जर डायलॉग लक्षात नाही राहिले, मी चुकली वगैरे, ऍज अ डिरेक्टर म्हणून ते मला ओरडतात, पण मी तिथं सेटवरच
हा. हा. नाही बघितलं की मी मागच्या वेळेला आलो त्यावेळेला बघितलं बरं वगैरे.
काय नाही, पण ते सेटवरच सोडून देतात.
हा.
पॅकअप झालं की मग काय काम
हा, म्हणजे जी कामाची लाईफ आहे तिथं कामाच्या पद्धतीने
कामच काम
प्रॅक्टिकल, हा
चालायचं आणि जी जी कामाची लाईफ सोडून जी दुसरी लाईफ आहे त्याच्यामध्ये त्या पद्धतीने चालायचं.
पर्सनल वेगळी आपली. हो
म्हणजे तुम्हाला आयुष्यामध्ये दोन कॅरेक्टर भरपूर करायला लागले
हा,
ते करावं
दोन
रोजच
लागतं प्रत्यक्षात.
बाजूचे.
रोजच
म्हणजे कसं होतं, पर्सनल लाईफचा कामावर परिणाम होत नाही आणि कामाचा पर्सनल लाईफवर सुद्धा परिणाम होत नाही, त्यामुळे प्रॅक्टिकल राहणं गरजेचं आहे.
बरोबर. आणि जो तुम्ही लग्नाचा विषय तुमच्या वरिष्ठ माणसांना सांगितला, तर त्यावेळेला कोण असं तयार होतं नव्हतं, असा काही विषय झाला का की माझ्या घरची तयार नाही किंवा सोन्याभाऊंच्या घरची तयार नाही किंवा मॅडमच्या घरची तयार नाही, असा काही विषय झाला तुमच्याच घरची तयार?
नाही, माझ्या घरचा प्रॉब्लेम होता.
त्यांच्या घरचे तयार होते.
हा.
मुळात काय, माझ्या घरचे गावाकडचे साधे सरळ माणसं आहेत, त्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की तू म्हणशील ती पूर्व दिशा.
हा.
पहिल्यापासूनच माझ्या करिअरच्या बाबतीत असतील, शिक्षणाच्या बाबतीत असेल, त्यांनी भरपूर सपोर्ट केला माझ्या आई वडिलांनी.
हा. शिक्षणाच्या.
आणि महत्वाचं म्हणजे प्रश्न होता हिच्या घरच्यांचा, त्यामुळं आणि आम्हाला भीती होती की तिच्या वडिलांचा बायपास झालाय, त्यांना कळल्यावर ते काय रिएक्ट करतील अशी आम्हाला भीती
हम्म. हम्म. करते.
पण झालं उलट.
होती.
हम्म.
माझे वडील एकदम रिलॅक्स. मी सांगायच्या आधीच त्यांना माहिती पडलेलं.
हा.
मला म्हणतायत तू काय सांगतेस मला, मला आधीपासूनच माहिती. म्हटलं कसं काय, म्हणजे मी काय वेडा दिसते का तुला, एवढी वर्ष मी हे केलेली.
<laughs> हा.
पण जरा आईला जरा हे झालं, म्हणजे तिला असं वाटलं की मी विश्वास वगैरे तोडला हे ते.
हम्म. करलाय का?
तिला असं वाटलं की तू कामासाठी जात होती. आणि झालं काय, 3-4 वर्षापासून मला खूप स्थळं येत होती, पण मी सगळी रिजेक्ट करायची.
हा. हम्म. तरी
आणि कारण पण मला रिजेक्ट करण्यासारखं काहीच नव्हतं समोरच्या स्थळांमध्ये. मग घरच्या ह्याच्यात पडलेले की ही रिजेक्ट का करते, चांगली स्थळ आहे, असं पण नाही की मुलगा असाच आहे तसाच आहे हे ते.
हम्म. का करते? हा. हम्म.
मग त्यांचं सगळं चाललेलं सारखं की काही असेल तर सांग, काही असेल तर सांग.
हा. <laughs> हा.
मी म्हटलं नाहीये माझं सध्या करिअर चाललंय.
हा.
ते म्हणते लग्नानंतर पण करशील. मी अजून रिझल्ट टाकते, लग्नानंतर काय विश्वास आहे, काय भरोसा आहे की तो मुलगा मला इथे पाठवेल साताऱ्याला शूटिंगला, माझ्या गावठी मॅटरला पाठवेल.
त्यावेळेला सांगायला होतं मी तसं की गावठी पोरावर मी लग्न करते म्हणून.
पण नंतर एक सांगितल्यानंतर घरी एका आठवड्यानंतर मम्मीने स्वतःहूनच मला हे केलं की नक्की तुम्ही एकत्र राहणार.
हा, म्हणजे तुम्हाला कन्व्हिन्स करायला लागलं थोडं असं.
हो, मला खूप कन्व्हिन्स करावं लागलेलं, फक्त माझ्या आईला, बाकी घरात कोणालाच नाही.
कन्व्हिन्स करायला लागलं.
म्हणजे इव्हन नातेवाईकांमध्ये पण नाही.
हम्म.
जे माझे म्हणजे नातेवाईकांमध्ये सगळ्यात महत्वाचे आई वडिलांनंतर माझे मामा मामीच आहेत सगळे, आजी वगैरे.
हा. हा.
त्यांना सुद्धा मला कन्व्हिन्स करायची नाही गरज वाटली.
हा.
त्यांना फक्त एकदा कळलं, फक्त एकदाच सांगितलं माझ्या वडिलांनी की तिचाच पार्टनर आहे शूटिंग मधलं. सगळेजण अच्छा तो आहे का, मग चांगलंच आहे, एवढं सगळ्यांचं हे होतं.
हा. मग चांगलं. आता तुम्ही मुंबईवरनं इकडे गावाला यायचं, गावावरनं मुंबईला, मग असा एक उदा मिस मिस वाटलं नाही का तुम्हाला काय, की मी काहीतरी मिस करते घरातल्यांच्या सोबत वगैरे, मी इकडे येते एवढी घरातल्यांची आठवण वगैरे, असं एखादा क्षण एखादा महत्वाचा की तिथं तुम्ही उपस्थित राहू शकला नाही, असा एखादा क्षण आहे का?
असे बरेचसे
कारण लेडीज या कॅरेक्टरनं तुमचा विचार केला तर साहजिकच आहे ना, मुलीला एवढ्या लांब जाणं, परत काही प्रॉब्लेम असतात वगैरे, त्यामुळं तुम्हाला असं घरातल्यांच्या सोबत असा एखादा क्षण सांगा मला की तो एक खरंच अविस्मरणीय आहे आणि तुम्ही मिस केलेला आहे.
असे क्षण म्हणजे माझ्या फॅमिलीचा जर बर्थडे असेल, म्हणजे भाऊ आणि आई वडील या तिघांच्याच बर्थडे, आम्ही म्हणजे असं खूप मोठं सेलिब्रेशन नाही करत, घरगुती आपलं चौघांमध्ये.
हा. हा. घरगुती आपलं, हा.
पण तो एक होतात ना, एक दिवस असतो तो की जेव्हा आपण चौघही घरातले फॅमिली जे असतो ते एकत्र असतो, तर ते करायचं.
हा. ते ऋणानुबंध जमलेले असतात एकदम. हा.
पण आधी पण जेव्हा शूट असायचं ना तेव्हा हे पाठवायचेच, असं काही नाही एमर्जन्सी असेल काही.
हम्म.
पण आता काय होतंय की शूटसाठी मी हे नाही करू शकत, तिकडे नाही जाऊ शकत.
हम्म.
कधी कधी म्हणजे मी आई वडिलांना बोलते पण, भावाला पण की शूट आहे, येऊ का एक दिवस, ते स्वतःहून बोलतात एका दिवसाच्या बर्थडेसाठी तुझं काम सोडून इथे येऊ, ते स्वतःहून बोलतात.
हम्म. येऊ नकोस.
फक्त आता ते हा फुल आहे असं काही नाही.
म्हणजे घरच्यांचा फुल सपोर्ट तुम्हाला होता म्हणायचं. हा.
आता किती मला वाटतं एक किस्सा सांगायचा तर एक गेल्या महिन्यात माझे वडील ऍडमिट होते थोडं, तर त्यांना जेव्हा जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलेलं त्यांच्या बाजूच्या बेडवरचा एक पेशंट होता, ते माझ्याकडे खूप वेळ बघतच होते.
हम्म.
आता आपले मोठ्या माणसांना कसं सवय एकमेकांना अशी विचारायची की कुठले तुम्ही, हा कसे आहात, तेव्हा ते माझ्या वडिलांनी त्यांना असंच विचारलं की तुमचं गाव कुठलं, ते बोलले की कराड सातारा.
विचारायचं काय चाललंय काय नाही.
त्यांनी विचारलं की कराडला कुठे, माझी मुलगी पण तिथेच कामाला आहे, त्यांची वेब सिरीज आहे गावठी मॅटर. ते पेशंट बोलले मला, ते सोन्या सपनी सोन्या सपनी त्यातली सपनी तुम्हीच ना.
हम्म. <laughs>
माझे पप्पा पेशंट सुद्धा हो हो हीच आहे माझीच मुलगी.
हीच आहे.
म्हणजे त्यांना प्रत्येक वेळी आपलं कौतुक आहे.
म्हणजे त्यांना आनंद देखील झाला, कौतुक देखील तुमचं तेवढंच वाटलं की माझ्या मुलीनं देखील काहीतरी नाव कमवलेलं आहे या क्षेत्रात.
हो हो हो. हा, तर ते जाईल तिकडे जे नवीन भेटतील त्यांना सुद्धा ते सांगतच असतात की माझी मुलगी इकडे इकडे काम करते, युट्यूबवर बघा सर्च करून, कौतुकाने सांगतात आता सगळेजण.
हम्म. हम्म. मग आता दोघांनी मिळून लग्नाची तारीख काय धरली?
लग्नाची तारीख झाली पण ब्लॉग मध्ये जर सांगितलं
<laughs>
<laughs>
तर वाटते म्हणजे कमी पडतील.
नाही, शेवटी तुमचा फॅन फॉलोअर्स तेवढा आहे, त्यामुळे काही विषय नाही.
नाही.
लग्न एकदम चांगल्या पद्धतीने हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर सोन्या भावानी, सपना मॅडम, तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्यासाठी माझ्या शुभेच्छा आणि तुम्ही जी वेब सिरीज आणि पिक्चरचं देखील तुमचं एक स्वप्न आहे ते देखील पूर्ण व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
आणि रसिक मायबाप प्रेक्षकांनो, आपल्या ATM दादांचा युट्यूब चॅनल आहे ATM vlog म्हणून. तर त्या युट्यूब चॅनलवर आपल्या पाटण तालुक्यातील, सातारा जिल्ह्यातील म्हणजे सगळ्या म्हणजे गावाकडच्या बऱ्याचशा गोष्टींचा आढावा घेतला जातो. त्या युट्यूब चॅनलवरचे सगळे व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि ATM vlog या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट सुद्धा करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.